उच्च न्यायालय मुंबई व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या आदेशान्वये तालुका विधी सेवा समिती सडक अर्जुनी व वकिली संघाच्या संयुक्त विद्यमाने सडक अर्जुनी न्यायालयात शनिवारी बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिवाणी व फौजदारी प्रलंबित तसेच दाखलपूर्व प्रकरणांचा जलद गतीने निपटारा होण्याकरता पहिल्या राष्ट्रीय लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले होते. या लोक न्यायालयात एकूण नऊ हजार अठ्ठावीस प्रलंबित तसेच दाखलपूर्व प्रकरणांचा निपटारा समोपचाराने करण्यात आला. उद्घाटन तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश डॉक्टर विक्रम आव्हाड यांच्या संमतीने भारतीय सैन्यदलात कार्य करणाऱ्या सेवानिवृत्त माजी सैनिकांच्या शुभहस्ते लोक न्यायालयाचे अनावरण करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांसह शासकीय अधिकारी तसेच कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.